Hi guys, welcome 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 back to the another vlog. तर मी आणि माझे मित्र मी सगळे चाललोय फार्म हाऊसला. हे दोघं गद्दार नाही अरे सकल का सकल <laughs> बोल हा, चल तर बता
भूषण को पूछ.
भूषण पैसा नहीं रे.
गरीब आदमी हूँ.
<laughs> सही बात है, सही बात है, पैसा नाही है.
गरीब आदमी हूँ, पैसा नहीं है.
बरोबर. काय बॉल पोत आहे पोरांचा. तर हे आमचं सामान एका गाडीत भरलंय, ही दुसरी गाडी, यात सगळं सामान आहे, कांदे वगैरे, बार्बिक्यू. अजून दोन गाड्या आहेत, त्या थोड्याशा कामासाठी गेल्या आहेत. आता सगळे आम्ही निघतोय, गाडीत बसतोय. मी तर चाललोय भाई क्रेटामध्ये, फुल कम्फर्टेबल. मोरया मोरया. चला guys, let's go, we are all set. Murbad अजून बारा किलोमीटर आहे. तर आमचा फार्म हाऊस murbadला मशाला बुक आहे. ते थोडा खायला थांबलोय आम्ही, टी समोसा आणि मूग भजी. गाईज नाश्ता बिष्टा करू. एक गाडी पुढे गेली आहे, अजून किती
त्यांना आम्ही पाठी काढू आता लगेच.
आता आम्ही त्यांना पाठी टाकणार आहे.
बघू. चल, पालवच्या ड्रायव्हिंग स्किल्स वर डिपेंड करतं, बघू आज.
अरे काय नाही, नाही नाही काय नाही, गाडीमध्ये खूप इम्पॉर्टंट व्यक्ती आहे, अध्यक्ष आहे, प्रभारी आहे, त्याच्यानंतर मग
अध्यक्ष दादा,
सचिव आहे, सचिव,
खजिनदार खजिनदार आहे, खजिनदार परत एक कार्याध्यक्ष आहे, छोटे मोठे कार्यकर्ते आहेत.
कार्याध्यक्ष आहे.
छोटे मोठे कार्यकर्ते.
हा आता काय, हा छोटा आहे, हाईटनी पण छोटा आहे आणि थोडा डोक्याने पण छोटा असल्यामुळे ते चालतं.
हा जा ठीक आहे. आणि मेन म्हणजे सामान आहे, जेवणाचं सामान वगैरे सगळं,
हा मेन म्हणजे ते तुम्ही समजू शकता काय आणि काय नाही ते.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हा सगळं काय असतं आमच्या गाडीमध्ये, कारण की आम्ही महत्वाचे व्यक्ती आहे ना, तर सगळं आमच्यावरती जबाबदारी आहे.
भाज्या वगैरे सगळं.
फक्त पैसे ते स्वतःकडे आहेत आमच्या.
तर गाईज पोहोचलो आम्ही मुरबाड मार्केटला आणि आमची अजून एक गाडी आम्हाला भेटली. त्या गाडीतली पोरं आता नाश्ता करतायत आणि थोडं सामान पण घ्यायचं आहे आम्हाला, अंडी वगैरे. तर ते सगळं आता इथे घेऊनच पुढे जाणार. आमची तिसरी पण गाडी आलेली आहे. अजून एक गाडी आहे, ती गाडी थोडा लेट येणार आहे. बघा हा मुरबाड बस स्टँड आणि हा murbadचा मेन मार्केट. सकाळच्या नाश्त्याची सोय करताना अभिषेक म्हापणकर. आमच्या सकाळच्या नाश्त्याची सोय झालेली आहे, तीस अंडी आणि ब्रेड.
ये रास्ता नहीं है ना. भाई कुठे घेऊन आलाय?
तू बोनटवर बस जा. हे बंद आलो.
डेड एंड आहे.
हे ना रस्ता आहे, जा रहा है जा रहा है. काकूंना विचार, काकू हा फार्म हाऊस कुठे आहे?
हा काय रस्ता आहे? अरे वा
छोटा रस्ता रस्ता ही खतम हो गया बे.
भाई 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 भाई,
हे इकडे लोकांना मारून त्यांचे कपडे बिपडे वाळत टाकलेत.
ए चुप रे. कुठे फार्म हाऊस? गाईज मॅप तर आम्हाला घेऊन आलेला बरोबर, पण हा रस्ता असा आहे ना की असं वाटलं आम्ही हरवलोय, पण नाही. गाईज हा बघा, हा आमचा फार्म हाऊस आहे आणि आमच्या पोरांना खेळायला घसरगुंडी पण आहे आणि हा स्विमिंग पूल आणि व्ह्यू एक नंबर आहे. पण भाई काही बोल, व्ह्यू एक नंबर आहे ब्रो. आता जरा आत जाऊन बघूया कसं आहे आतमध्ये. भाई पण आतून एक नंबर आहे ब्रो. काय हॉल आहे हा, तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटा वाटतोय पण खूप मोठा हॉल आहे भाई. आणि कूलर आहे हा मोठावाला कूलर. हा पूर्ण किचन आहे. इथे आता आम्ही जेवण वगैरेची तयारी करायला सुरुवात करू. ठीक आहे इथे अच्छा वॉशरूम आहे आणि हा एक बेडरूम, बेडरूमला अटॅच वॉशरूम आणि हा पूर्ण भाई कंपाऊंड आहे, कसलाच मोठा आहे. हे अभिषेक सामान घेऊन जाताना काकडे या इकडे. आई चाट मसाला आणलाय का? चाट मसाला पाहिजे ना भाई. गाईस पूल साफ होतोय आणि इकडून बघू शकता तुम्ही फार्म हाऊसचा व्ह्यू. आल्याबरोबर पोरं आमची कामाला लागली आहे. इथे नितीश कोथिंबीर साफ करतोय.
पुदिना आहे, पुदिना, कोथिंबीर नाही.
हे काय तेच ना, एकच झालं ना, दोन्ही करणारच आहेस ना साफ.
ती कोथिंबीर आहे, ती नंतर साफ कर.
हे अंड्या, काजू बदाम, अरे काजू सोलताना अनिकेत नार्वेकर आणि शेठ माणूस.
नो शेट माणूस शेट झाले बुधवार पेठ.
<laughs> आणि काय काय लोक पूलमध्ये एन्जॉय करायला पण गेलेत भाई. आणि इथे चिकन साफ होत आहे. आणि हे स्नॅक्स बघू शकता तुम्ही आमचे भाई साहब, अनलिमिटेड व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण बनत आहे. पोरं आमची डेंजर आहेत भाई. चमच्याने पनीर कापतोय कारण आमच्याकडे सुरी नाही.
हम्म आता वाजले किती?
सुऱ्या आहेत त्या दोन सुऱ्या आहे इथे कांदा कापायला वापरताय. पनीर मॅरिनेट करतोय अंड्या. पनीर मॅरिनेट करून झालंय, चिकन मॅरिनेट करतोय. गाईस अजून एक गाडी आलेली आहे, टार्झन the wonder car, आणि एक स्कूटी पण आलेली आहे. कसं काय?
बरं हाय.
What's up?
यो
तर मी आणि अभिषेक आता आम्ही चाललो लाकडं आणायला. कशाला पाहिजे लाकडं?
चूल पेटवायला आता करणार काय?
एवढं सगळं होणार नाही, फटफट फटफट करायला लागेल, चुलीशिवाय पर्याय नाही.
मी काय बोलतो,
बोल काय बोलतो?
समोर दिसतायत,
समोर दिसतायच पण ते समोर जायला जाऊ, चल बघून घेऊ काय होईल ते होईल काय.
पैसे देऊ.
आणि संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हे ती बांधलेली आहे अभिषेक नल्ल्या.
लाकडं ढापायला लागणारच आता. इथे आम्ही चूल बनवतोय गाईस. चूल पेटवली आम्ही. तर बांबू पेटवायचे नसतात, पण आता काय ऑप्शन नाही आमच्याकडे. टोपाला माती लावतोय राघवन. इथे बार्बिक्यूची तयारी चालू आहे आणि इथे जेवणाची तयारी चालू आहे गाईस. दोन चुली बनवल्या कारण एका चुलीवर आमचं काय होईना. आमचा व्हेजचा आचारी, अच्छा तू पण आहे का? हा हा पण आमचा हो नवीन अध्यक्ष आमचे. आणि इथे बघा मॅरेज मटेरियल बंदा है. अगर कोई इंटरेस्टेड है तो कमेंट कर दो. आता आम्ही पायावर येशील आणशील माझ्या. गाईज आता हे चिकनचे बार्बिक्यू करायला आम्ही बसतोय. ही आमची गँग. अरे आ कडक कसं हा
असतं माहितीये का, एच आर जे असतात ना ते काही काही रांगोळीवाले असतात आणि आमच्यासारखे आमच्यासारखे नाही, आमच्याकडे जो आहे तो रांगोळीवाला आहे.
इथे बार्बिक्यूचा विषय चालू आहे.
ओके, बार्बीक्यू काय असतं माहितीये का?
तुझा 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 यांचा सिस्टम हँग आहे.
हा रख ना.
हा तर काय करत होतो?
नहीं नहीं नहीं, लकड़ी का रुक रुक थोड़ा रुक जा, बोला इसका.
हा आता आम्ही बार्बिक्यू करायला बसतोय, कारण कसं आहे ते व्हेज वाले त्यांनी आपापला बनवलं, आता चिकन वाले तर आम्हाला बनवायला लागेल ना भाई. काही चिकनचे बार्बिक्यू करताना आमच्या दोघांची फाटून आलेली आहे भाई, कारण आमची चूक काय झाली माहिती आहे का, चिकनचे पीस जाम मोठे मोठे ठेवले आम्ही आणि आता जरासा इश्यू चालू आहे.
तू काय एक पीस झाला बघ. नाही झाला.
अरे पांडा एक पीस झाला, हे बघ हा पीस बघा, भेंडी दोन तास लागतील त्याला, खाणार कधी थंड झाल्यावर.
The next morning.
Guys good morning. सकाळी सकाळी पूलमध्ये मजा चालू आहे भाई. हे चार पोरं जात आहेत, एक गाडी चालली आहे, त्यांना लवकर जायचंय. बाय
Bye bye boys bye.
Bye, मिळते यांना लय घाई आहे घरी जायची, आज संडे तरी पण.
मिलते किधर है सबको बाय. चालत
काय करू नाही शकत मित्रा, जावं लागणार.
हा बरोबर.
संसारी झाल्यावर तुलाही कळेल, संसारी झाल्यावर तुलाही कळेल.
<laughs>
परत थांबलो तर रात्र वैरायची.
हा, घराची ओढ काय असते ते कळेल तुला.
चालेल ठीक आहे. तर गाईज आता चार वाजलेत आणि आता आम्ही निघतोय. आमची सगळी एन्जॉयमेंट झालेली आहे आणि एवढं घाण नशीब आहे ना आमचं, म्हणजे कालपासून पाऊस पाहिजे होता, एक थेंब पाऊस नाही भाई, ऊन होतं पूर्ण. हे बघा आमचे दोन कार्यकर्ते रस्ता साफ करते गाड्या जायला.
गाड्या
बॉडीगार्ड काय तो बघ कसा चालतोय बघ पंपवर.
अंड्याचे ते पण अंड्याचे बॉडीगार्ड, अंड्याची गाडी पुढे, पंतप्रधान आहे तो इकडचा.
<laughs> विधायक कल्याण डोंबिवलीचा.
आम्हाला त्याच.
तर काही टिटोळा नाक्याला थांबलोय आम्ही. कशाला थांबलोय ते माहिती नाही. ही गाडी पुढे चाललेली, ही थांबली म्हणून आता आम्ही पण थांबलोय. तू काय आणलं रे खायला?
भाई आपलं उरलेलं ते सर्व काय. हा, आता मी ठाणे जिल्ह्यात प्रवेश करतोय ना, ठाणे जिल्ह्यात माझी खूप वट आहे.
हा मग म्हणून गॉगल बिगल लावून एकदम.
आता मी इथे जाताना पण दिसते ना.
चालतंय, थोडा एसी आता हीटर चालू करायचं आहे का? एक पॉईंट बाकी आहे फक्त.
बाबा अरे ते आता खासदार भावी खासदार बिसदार बसले, तुम्ही हिटर बिटर लावता, असं नाही चालत यार.
हा एसी फास्ट करा रे.
ए जरा ते एसी फास्ट कर.
अरे भावी खासदार साहेबांना गरम होतंय आमच्या.
कसं आहे, माझ्या ड्रायव्हरला सर्व अनुभव आहेत.
हम्म
मला काय लागतं काय नाही लागत.
हा
हे जरा तोंड बंद ठेवून शांतपणे बसा.
मेडिटेशन करतोय का?
मेडिटेशन खाण्यामध्ये मेडिटेशन चालू आहे.
इथं पूर्ण गाडी भरायची चालू.
चरस म्हणजे तो चरस नसतो, चरण आर्यन तिकडे.
हा आमचं चरस म्हणजे चरत राहणार काय?
हा, नाही तर तुम्ही लोक
हा सोबर पोर आहेत ना.
चरस म्हणजे खाणं कंटिन्यू.
हम्म.
तुम्ही वेगळा अर्थ लावत असाल तर तो तुमचा.
आर्यन कंटिन्यू खात.
अरे बाबा,
पूरा पॅकेट खतम.
हा
चरत असतो तो, चरत तो मुंह चालू चालू रहता है उसका.
एक किलो. एक किलो दे दो उसको, उसको चलते नहीं हो.
चरता रहेगा. तर गाईस पोचलो मी, आता घरी चाललोय. Hope you like the video and if you like the video like करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, सतरा bye, take care, see you again, peace out.